लातूरचे हुरडे साहेब, भोनचे मुलं आणि तिवडीचा मुलगा. तर हा बघा, टरबुसाचे मागचं पांढरं असतं ते पांढरं, पालकाच्या, मेथीच्या, कोथिंबीरच्या तोडलेल्या काड्या, काही मेथी, एखादा अद्रकचा तुकडा, एखादं बीट, दोन तीन टमाटे. असा तुमच्यामध्ये श्रद्धा, निष्ठा आणि भक्ती असली तर हा एक लिटर असा ज्यूस करा. आणि आता तुम्हाला आठ तास काही उपवासाची अपेक्षा नाही, पण सकाळी तीन चार तास उपवास करून हा दोन ग्लास ज्यूस अकरा वाजता प्या किंवा दहा वाजता प्या. उरलेला दोन ग्लास ज्यूस एक वाजता, तीन वाजता प्या. आणि मला एक महिन्याभराने रिपोर्ट सांगा की तुमच्या शरीरात काय बदल झाले. श्रद्धा आणि निष्ठा हे याचं मूळ आहे. तुमच्या शरीरातले बदल माहीत करून घेण्यास मी उत्सुक आहो आणि म्हणून शब्द वापरला श्रद्धा आणि निष्ठा. तर पाहूया तुमच्या तिन्ही खेड्यामधले किंवा शहरामधले काय तुमचं मनोगत ऐकू येते, ते देशाला प्रेरणादायी होईल हे मी निश्चितच सांगतो. जय हिंद, जय भारत. श्रद्धा आणि निष्ठा म्हणजे आपण कुत्र्याला भाकर जरी टाकले तर तो आपल्याबद्दल आनंद, समाधान आणि प्रेम व्यक्त करतो. पण आपल्याभोवती आपलंच खाऊन त्याची जाणीव ठेवत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये हा श्रद्धा आणि निष्ठा गुण नसतो. पाहूया काय काय तुम्ही फीडबॅक देता. पाहिलं का युवकांनो, मी आता दोन अडीच ग्लास तो ज्यूस घेतला आणि एक ग्लास उरला, हा एक वाजता पिणार. डॉक्टर गोपाल शास्त्री म्हणतात की जे ग्रीन ज्यूस असतं त्याच्यामध्ये क्लोरोफिल असतं आणि जोपर्यंत तुमच्या शरीरात रक्तात क्लोरोफिल आहे कुठलाच आजार, व्हायरल फ्लू तुम्हाला इन्फेक्ट करू शकत नाही. तर जरूर हा प्रयोग करा आणि मला रिपोर्ट द्या, देशाचं कल्याण होईल. पाहूया तुमच्यामध्ये निष्ठा आणि श्रद्धा किती आहे. जय हिंद, जय भारत. गरीब आहात, बेरोजगार आहात, तुमच्याकडे पैसे नाहीत, काही आवश्यकता नाही. आता ही बघा, आंब्याची, चिंचेची झाडं आहेत, बेलाची, तुळस, गवत, काहीही चालतं ग्रीन. तर हे लक्षात ठेवा.